अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. शरद पवार हे राष्ट्रवादी कॉंग्रेसचे वयोवृद्ध पुढारी आहेत, त्यांना मला फार महत्त्व द्यायचं नाही, गुणरत्न सदावर्ते यांचं वक्तव्य. Who is Jarange? Jarange दादा झालेत का? याआधी सुद्धा जरांगे यांनी मुंबईत येऊन धुडगूस घातला. मुंबईला वेठीस धरू तेव्हा हा डॉक्टर गुणरत्न सदावर्तेच होता. वेशीमध्ये कायद्याचं उल्लंघन करू येता येत नाही हे जरांगे यांनी कायद्यातून शिकलंय. गुणरत्न सदावर्तेंच्या याचिकेवरच 149ची नोटीस निघाली. जरांगे यांनी नैराश्यामध्ये शरद पवार जसे फुगवतात तसे फुगू नये. जरांगे यांनी नैराश्यामध्ये शरद पवार जसे फुगतात तसं फुगू नये. सही नाही तर आरक्षण नाही आणि सलाईन लागली तर उपोषण नाही. काल राज्यपालांना विनंती केली होती, सरकारने जे विधेयक पाठवलं होतं त्यावर स्वाक्षरी करू नये. नैसर्गिक न्यायाचा निपटारा झालेला नाही. ज्या पद्धतीनं सर्वेक्षण झालं ते संविधान संमत नाही. ही कारणं राज्यपालांना देण्यात आलेली आहेत. नैसर्गिक न्यायाचा निपटारा झालेला नाही. ज्या पद्धतीनं सर्वेक्षण झालं ते संविधान संमत नाही. ही कारणे राज्यपालांना सांगण्यात आली होती. शरद पवार राजकारण करतात. शरद पवार जरांगे यांना फुगवण्याचं काम करतात. शरद पवार हे राष्ट्रवादी कॉंग्रेसचे वयोवृद्ध पुढारी आहेत, त्यांना मला फार महत्त्व द्यायचं नाही. 2014 व 2019चं आरक्षण आम्ही टिकू दिलं नाही.
सरकारने जे बिल पास करून कायद्यासाठी पाठवलं आहे त्याच्यावर सन्माननीय राज्यपाल महोदयांनी स्वाक्षरी करू नये आणि ती न करण्यामागची आम्ही कारणं त्यांना अशी सांगितली होती की नैसर्गिक न्यायाचा निपटारा झालेला नाही आहे. आम्ही जे आक्षेप नोंदवलं आहे की हे ज्या प्रकारे सर्वेक्षण झालं, ज्या प्रकारे सर्वेक्षणासोबत इतर काही ज्या गोष्टी घडल्या की म्हणजे चुकीच्या पद्धतीने ज्या प्रोसिजर नाही फॉलो करता आणि त्या आधारावर कायदा होत असेल तर ते म्हणजे संविधान संमत नाही आहे आणि त्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अनेक जे अथॉरिटीज आहेत त्याचा अवमान करतात आणि आमचं जोपर्यंत ऐकलं जात नाही तोपर्यंत नोटिफिकेशन साईन होऊ नये. आणि आत्ता ह्या क्षणापर्यंत तरी मला माझ्याकडे जी माहिती आहे त्याप्रमाणे आणखी नोटिफिकेशन सही झालेलं नाही आणि जर नोटिफिकेशन सही होणार नसेल तर सन्माननीय राज्यपाल महोदय आमचं ऐकतील आणि जर समजा नोटिफिकेशन सही झालं आज संध्याकाळपर्यंत तर उद्या सकाळी आम्ही याचिका दाखल करू किंवा आज जर ह्या दुपारच्या सत्रापर्यंत झालं असेल तर आज संध्याकाळपर्यंत होईल. न्यायालयात टेस्ट होईल हे दिलीप भोसले जर म्हणत असतील, ज्याच्या आधारावर हे सगळं झालेलं आहे आणि स्वतःहून जर एखाद्या खाजगी वृत्तवाहिनीला म्हणत असतील, याचा अर्थ त्यांच्या मनातसुद्धा एक कुठेतरी शंका आहे की याची टेस्टच व्हावी लागेल म्हणून. आणि दुसरी गोष्ट, ज्या समितीमध्ये दिलीप भोसले अध्यक्ष आहेत, सन्माननीय निवृत्त न्यायमूर्ती, ते आज काय म्हणालेत म्हणजे जे वृत्तवाहिनीमध्ये आलं त्याच्यात ते म्हणतायत <coughs> की ह्या म्हणजे टेस्टच्या संदर्भाने त्यांना वारंवार विचारण्यात आले सामाजिक मागास कसं, सामाजिक मागास कसं, त्यांच्याकडे उत्तरच नव्हते, ते अनुत्तरित आहेत, ते आर्थिक मागासलेपणच दाखवायच्या भानगडीत आहेत, ते म्हणजे ज्या पॅरामीटर्स लागू होत नाहीत याचा अर्थ की सामाजिक मागास नसलेला माझा मराठा भाऊ, आमचा मराठा समाज, आमच्या मराठा समाजाला सामाजिक मागास विनाकारण कोणी ठरवू नये, ते सुद्धा एका प्रकारच्या स्वाभिमान हनन आहे ना. म्हणजे माझा भाऊ जर सामाजिक मागास नसेल तर तू मागास आहेस म्हणणं हे सुद्धा माझ्या मराठा भावाचा, माझ्या मराठा समाजाचा अपमान करणं आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की म्हणजे शरद पवार काय म्हणतात ते राजकारण करतात, ते त्यांचं म्हणजे जरंगेंना किती फुगवायचं हे शरद पवारचं काम आहे. शरद पवार काय म्हणतात, माझ्या दृष्टीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी मला फारसं त्यांना महत्त्व द्यावं वाटत नाही, कारण ते काय संविधान विशेषज्ञ नाही आहेत आणि त्यांच्या काळांमध्ये पृथ्वीराज चव्हाण आणि ते होते त्यावेळेसचं आरक्षण तरी कुठं आम्ही टिकू दिलं, आम्हीच होतो ना 2014मध्ये सुद्धा, 2019मध्ये आम्हीच होतो, आजसुद्धा आम्हीच आहोत. त्यामुळे शरद पवारांवर फार गांभीर्याने घेण्याचं गरज नाही आहे. मुद्दा जो आहे संविधानाचा आहे, मुद्दा हा भावनिक नाही आहे, मुद्दा संविधानाचा आहे. आणि मुद्दा संविधानाचा असल्यामुळं आम्ही जे सांगत आहोत त्या धर्तीवर ते आरक्षण टिकणार नाही आहे. आणि त्यापुढं जाऊन मला म्हणायचं आहे की चुकीचे अट्टहास करू नये, मराठा भावांना चुकीच्या मार्गाने जरंगेनं नेऊ नये आणि जरंगेनी आता फ्रस्ट्रेशनमध्ये नैराश्यपोटी आता भानगडी थांबवाव्यात. त्याही पुढं जाऊन याच विद्यापीठातून याच भूमीवरून शिकलेला अभ्यासक विद्यार्थी म्हणून मला हे म्हणायचं आहे की ज्या पोलीस भावांनी म्हणजे संरक्षण करत असतात त्या पोलीस भावांवर ज्या प्रकारे अंतरवलीमध्ये हल्ला झाला होता त्यांना जीवाची म्हणजे खूप मोठी म्हणजे ज्या म्हणतो आपण इजा सहन कराव्या लागल्या, त्या भावांना सरकारनी, महाराष्ट्र शासनाने राष्ट्रपती पदकासाठी, प्रेसिडेंट मेडलसाठी त्यांची शिफारस व्हावी, त्यांना प्रेसिडेंट मेडल मिळालं पाहिजे. आणि त्यापुढं जाऊन मला एक म्हणायचं आहे, एक चुकीचा पायंडा पडला चालला आहे ह्या विद्यापीठाच्या संदर्भानं. आपल्या सन्माननीय जे पिढ्यानपिढ्या इथं घडत आहेत तिथं आपण पाहतो की इथं सोशल सायंटिस्ट घडतात, परंतु जे सोशल सायंटिस्ट जेव्हा आंदोलन करतात तेव्हा त्या जमिनीवर जिथं आंदोलन करतात त्या आंदोलनाचे पैसे मोबदला किंवा भाडं त्या हॉलचं भाडं दिलं जात नाही. पण जरंगेच्या बाबतीत मात्र दोन दोन वेळेस जमिनीचा मोबदला दिला आहे. एकतर जरंगेच्या म्हणण्यावरून जे जमिनीचा मोबदला दिला आहे ते सगळा मोबदला वापस घ्यावा आणि त्यासोबत जर समजा जरंगेला दिलं जाणं योग्य असेल तर जेवढेही मग अनुसूचित जातीचे कार्यक्रम असतील, जमातीचे कार्यक्रम असतील, भटके असतील, विमुक्त असतील, सगळ्यांना सुद्धा तोच तत्व लावावं. सोशल जस्टिसचे सचिव सुमन भांगे यांनी निक्षून लक्षात घ्यावं की अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन, आर्टिकल 14चं डिस्क्रिमिनेशन पैसे वाटण्यामध्ये टॅक्स पेड मनी आहे. जर तुम्ही आंदोलनासाठी म्हणजे जे मागासच अधिकृत ठरत नाहीत त्यांच्या बाबतीत जर तुमची जर भूमिका असेल तर तीच भूमिका सगळ्यांसाठी असावी. सगळ्यांच्या आंदोलनासाठी जे काही हॉलचे भाडे असतील, जे काही खर्च असेल ते खिशातून दिला पाहिजे सरकारनी, अशी सुद्धा मागणी मी करतो.
जरांगे पाटलांनी नाहीतर पुन्हा आंदोलन करू, मुंबईकडे निघू अशी त्यांची भूमिका.
Who is Jarange? Who is Jarange? Who is Jarange? Jarange काय दादा झालाय? जरांगे ह्यापूर्वीसुद्धा बेकायदेशीर वर्तनासाठी मुंबईमध्ये येऊन धुडगूस घालू, मुंबईला वेठीस धरू, तेव्हा डॉक्टर गुणरत्न सदावर्तेच होता. वेशीमध्ये कायद्याचं उल्लंघन करून येता येत नाही हे दाखवून दिलेलं आहे, शिकलेलं आहे जरांगेने कायद्यातून. 149ची जी नोटीस निघाली ती गुणरत्न सदावर्तेच्या याचिकेवर आणि गुणरत्न सदावर्तेला सुद्धा ती माहिती देण्यात आली पोलीस विभागामार्फत. त्यामुळं जरांगेनी स्वतःच्या फ्रस्ट्रेशनमध्ये, नैराश्यामुळे शरद पवारांसारखे फुगवतात असं फुगू नये आणि मराठा भावांनी सुद्धा त्यांच्या नादी लागू नये हे मला डंके की चोट पे सांगायचं.
पण राज्यपालां
आरक्षणच नाही, सही नाही तर आरक्षण नाही, सलाईन लागली तर उपोषण नाही, सही नाही तर आरक्षण नाही, सलाईन लागली तर उपोषण नाही. अहो टर्मिनॉलॉजी याच घाटीमध्ये शिकलेला आहे पत्रकार साहेब. आणि आज येण्याचं महत्त्वाचं औचित्य असं आहे की ह्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होत आहे आणि खास करून कलेक्टर ऑफिसची बिल्डिंग जी बांधली जात आहे त्याची जी म्हणजे त्या जी टेंडर प्रोसेस आहे त्या टेंडर प्रोसेसलाच एकच नाही तर एक स्कॅम स्वरूप PWDमध्ये चालू आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.